तालुक्यात एकाही शेतकऱ्याची आत्महत्या नाही, अभिमानास्पद गोष्ट. संग्रामसिंह देशमुख. कडेगाव तालुक्यात शेतकरी बियाणे वाटप कार्यक्रम. कडेगाव तालुक्यातील एक इंच न इंच जमीन पाण्याखाली आली, यासाठी युती शासन व स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांचे मोठे योगदान आहे. तालुक्यातील तरुण शेतकरी आधुनिक शेती करीत आहेत, ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आले पिकाचे पीक घेऊन कोट्यावधी रुपये तालुक्यातील शेतकरी यांनी मिळवले, असे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा बँकेचे संचालक संग्रामसिंह देशमुख यांनी केले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने कृषी संजीवनी पंधरवड्यानिमित्त बीज प्रक्रिया जनजागृती दिवस व पीएम किसान उत्सव दिनानिमित्त कडेगाव तालुका कडेगाव येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास यावेळी संग्रामसिंह देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष धनंजय देशमुख, नगराध्यक्ष कडेगाव नगरपंचायत, तालुका कृषी अधिकारी गोडगे साहेब, मुख्याधिकारी डॉक्टर पवन मेत्रे यांच्या उपस्थितीत पार पडला. पुढे बोलताना संग्रामसिंह देशमुख म्हणाले की शेतकरी यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या प्रमाणावर मदत केली आहे व करीत आहेत. शासनाच्या नवनवीन योजना शेतकरी यांनी माहिती घेऊन मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. कडेगाव शहरातील व तालुक्यातील नवीन तरुण पिढी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करीत आहेत, ही अभिमानास्पद घटना आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग शेतकरी यांना मदत करण्यासाठी नेहमी पुढाकार घेत आहे, तरी शेतकरी यांनी शासनाच्या कृषी विभागाच्या संपर्कात राहणे गरजेचे आहे. तालुका कृषी अधिकारी गोडगे यांनी प्रथम बीज प्रक्रियेचे महत्त्व समजून सांगून कडेगाव तालुक्यात अनुदान वितरित करण्यात येत असलेले सर्व बियाणे बीज प्रक्रिया करूनच शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाते, याबद्दल जनजागृती केली. तसेच पीएम किसान योजनेची पार्श्वभूमी सांगून योजनेचे निकष समजून सांगितले. पीएम किसान योजनेतील ई केवायसी, आधार सीडिंग करणे, प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांनी प्रलंबित कार्यवाही पूर्ण करून घेण्याची प्रक्रिया समजून सांगितली. संग्रामसिंह देशमुख यांनी देखील पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे वितरण कार्यक्रमाबद्दल उपस्थित सर्वांना कल्पना देऊन त्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमास यावेळी उपनगराध्यक्ष विजय गायकवाड, सभापती अमोल डांगे, दीपक शेडगे, विजयसिंह खाडे, निलेश लंगडे, रसूल इनामदार, राजेंद्र देशमुख, बाळासाहेब रासकर, धीरज माने, राजेंद्र मुल्ला, हरिओम जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन बजरंग पवार यांनी तर आभार शेखर देशमुख यांनी मानले.